नमस्कार, मी मंगला रुद्राक्षवार. माझ्या Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणारा बटाट्याचा चिवडा बाहेर विकत घ्यायला गेलो तर खूप महाग मिळतो. असा हा बटाट्याचा चिवडा आपण घरच्या घरी तयार करू. त्यासाठी माझ्या Kitchenमध्ये जायला हवं ना. चला तर मग माझ्या Kitchenमध्ये. यासाठी तीन बटाटे घेतले आहे. वजनाने अंदाजे एक पाव असेल. हे बटाटे नवीन निघालेलेच घ्यायचे. हे बटाटे मी ह्या मोठ्या छिद्राच्या किसणीवर किसून घेणार आहे. किसताना आलू कसा किसायचा ते तुम्ही लक्ष देऊन बघा. असा आलू खालून वर न्यायचा, पण वरून खाली नाही घ्यायचा. अशा प्रकारे हा आलू आपण किसायचा. मी तुम्हाला दाखवते बघा, किस कसा मोठा मोठा आणि छान एकसारखा पडलेला आहे. आता आपण सगळे बटाटे किसून घेऊ. त्याकरता किस चार पाच पाण्याने स्वच्छ धुवायचा. यामध्ये खूप स्टार्च असतो. स्टार्च जर आपण धुवून काढला नाही तर आपला किस तळल्यावर लाल येतो. त्यासाठी किस स्वच्छ धुणे हे एक खूप चांगली गोष्ट आहे. आता आपण एका कढईमध्ये भरपूर पाणी घ्यायचे. त्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं. पाण्याला छान उकळी येऊ द्यायची आणि आपण जो किस पाण्यात टाकून ठेवला होता तो चाळणीवर काढून घेऊ. पाण्याला उकळी आल्यानंतर त्यामध्ये हा किस घालायचा आणि गॅस बंद करायचा. पाच मिनिटे पाण्यात किस ठेवायचा. पाण्यातून किस काढून घ्यायचा. दुसऱ्या चाळणीवर आपण काढून घेऊ. असा पा गरम पाण्यातून किस काढल्यामुळे हा किस काळा पांढरा राहतो, काळा पडत नाही. परंतु जास्त वेळ किस पाण्यात ठेवायचा नाही. हा किस एका कॉटनच्या कपड्यावर सुकायला ठेवू.
फॅनच्या हवेत रात्रभर सुकायला ठेवू. जर तुमच्याकडे ऊन असेल तर उन्हात पण तुम्ही ठेवू शकता. यासाठी लागणारा मसाला आपण तयार करून घेऊ. एका मिक्सरच्या भांड्यात एक चमचा जिरे, अर्धा चमचा सैंधव मीठ, एक चमचा तिखट, आंबटपणासाठी वन फोर स्पून निंबूसत्व सॅट्रिक ॲसिड, एक चमचा साखर मिक्सरमध्ये बारीक करायचं. रात्रभरात किस बराचसा सुकलेला आहे. हा किस आपण तळून घेऊ. छान पांढरा शुभ्र किस तयार होतो आणि फुलतो पण खूप. गॅस कमीच ठेवायचा, नाहीतर किस लाल होतो. एक वेळा तेल गरम करून घेतल्यानंतर गॅस बारीक करून द्यायचा. चिवड्यासाठी अर्धा कप शेंगदाणे आणि थोडेसे ड्राय नट्स घेतले आहे मी. स्लो गॅसवर शेंगदाणे भाजून तळून घ्यायचे. त्याचप्रमाणे ड्राय नट्स पण तळून घेऊ. चार हिरव्या मिरच्या कापून घेतल्या मी, त्या पण तळून घ्यायच्या. आता यामध्ये आपण जो मसाला तयार केला होता तो मसाला घालून घेऊ. हा मसाला घातल्यामुळे आपला चिवडा छान आंबटगोड चवीचा तयार होतो. सगळा चिवडा मिक्स करून घ्यायचा. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्रमैत्रिणीबरोबर शेअर करा आणि माझ्या व्हिडिओ चॅनलला सबस्क्राईब करायला विसर विसरू नका. तुमच्या फीडबॅकसाठी कमेंट बॉक्स उघडाच आहे. तुमच्या प्रतिक्रिया मला पुढील व्हिडिओ.